जनमानसामध्ये आपल्या आगळ्या वेगळ्या कार्यकर्तृत्व शैलीने परिचित असलेले माजी नगरसेवक व विरोधी पक्षनेते म्हणून पुणे महानगरपालिकामध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे, सर्वसामान्याचे नेतृत्व म्हणून ख्याती असलेले वसंत कृष्णाजी मोरे उर्फ तात्या हे आज वंचित बहुजन आघाडीकडून पुणे लोकसभा मतदारसंघामधून आपला उमेदवारी अर्ज दाखल करत असून प्रचंड जनसमुदायाच्या साक्षीने कात्रज येथून भव्य अशी रॅलीने ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. आपण पाहते त्याचीच ही एक काही दृश्य.
तुमच्या आमचे सर्वांचे लाडके लोकप्रिय वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार माननीय श्री वसंत तात्या मोरे यांच्या प्रचारार्थ प्रचंड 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 मोठी पदयात्रा. चला चला चला, आंबेडकर पुतळा पुणे.
मग टू व्हीलर ऐका, पुढच्या बाजूला फक्त नितीन नितीन जगताप, नितीन जगताप तर पुढे, त्यानंतर लाईव्हची गाडी, मग माझी गाडी, मग टू व्हीलर, आणि त्याच्यानंतर सगळे फोर व्हीलर असतील. फोर व्हीलर मागे ठेवू नका, फोर व्हीलर थांबा, फोर मागे ठेवू नका. हा मार्केट यार्डला छत्रपती शिवाजी महाराजांच्या.
चला चला चला, पुणे कॅम्प, पुणे लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे लोकप्रिय अधिकृत.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.